नमस्कार, वाळवणाच्या रेसिपीमध्ये आज आपण बघणार आहोत एकदम खुसखुशीत साबुदाणा बटाट्याचे पळी पापड. हे पापड उपवासासाठी बनवत असल्यामुळे एकदम कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये लगेच बनवून तयार होतात. मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर बनवलात तर अगदी नवशिकेसुद्धा सहज बनवू शकतात. साबुदाणा व्यवस्थित शिजला आहे की नाही त्यासाठी मी इथे टिप्स दिलेली आहे, त्यामुळे माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाल्याच्या नंतर बेल आयकॉनला हिट करा, त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट लगेच तुम्हाला येईल. वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे साबुदाणा पळी पापड बनवण्यासाठी सहाशे ग्राम साबुदाणा घेतलेला आहे. या साबुदाण्याला साफ करून घेतलेला आहे, त्यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो काढून घ्यायचा. त्यानंतर त्याला मोजून घेऊया. तुम्ही कशानं पण याला मोजून घेऊ शकता. मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे आणि हा साबुदाणा त्या पातेल्याने मोजून घेतलेला आहे. एक पातेल्याभर साबुदाणा आहे. आता ह्याला दुसऱ्या एका थोड्या मोठ्या भांड्यामध्ये टाकून घेऊया, त्यामुळे आपल्याला हा साबुदाणा धुता पण येईल आणि भिजवता येईल. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून एक ते दोन पाण्याने आपण या साबुदाण्याला स्वच्छ धुवून घेणार आहे. आता ह्याला पाणी टाकायच्या नंतर हलवून घ्यायचं आणि हे वर आलेलं पाणी काढून घेऊया. सगळं पाणी काढून घ्यायचं. अशाच पद्धतीने मी साबुदाण्याला पुन्हा एकदा धुवून घेतलेला आहे, म्हणजेच दोन वेळेला. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी कोमट करून टाकणार आहे, त्यासाठी मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. बघा, थंड पाणी टाकलं तरी चालते, अगदी इतपत टाकायचं, अर्धा कांड साबुदाण्याच्या वर येईल एवढंच पाणी टाकायचं आहे आपल्याला, खूप जास्त पण टाकायचं नाही. आता ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि रात्रभरासाठी असंच ठेवूया. उद्या सकाळी बघूया. बघा, इथे साबुदाणा मस्त असा भिजलेला आहे, बघा एकदम मऊ झाला आहे. आता ह्याला असंच ठेवायचं. आता ह्यासाठी आपण हा चम्मच आहे, याच्याने मी दोन चम्मच मीठ घेणार आहे. हा एक चम्मच, अजून एक चम्मच, दोन चम्मच इथे मीठ सुरुवातीला टाकणार आहे, नंतर लागलं तर टाकायचं. आता इथे जाडबुडाचं पातेलं गॅसवर ठेवलं आहे, त्याच्यामध्ये अगदी दोन ते तीन थेंब तेलाचे टाकून त्याला ग्रीस करून घेतले. आता ज्या पातेल्याने आपण साबुदाणा मोजून घेतला होता त्याच पातेल्याने साबुदाण्याच्या चार पट पाणी आपण टाकणार आहोत. एक घेतला, दोन, तीन, चार आणि हे एक पातेलं एक्स्ट्राचं पाच. हे पाणी आपण पुन्हा काढून घेणार, झाकण ठेवूया. आता तोपर्यंत आपण इथं बटाटे किसून घेऊ. त्यासाठी मी इथे तीन बटाटे म्हणजेच वजनी म्हणाल तर चारशे ग्राम घेतलेले आहेत. सोलून घ्यायचं आणि पाण्यामध्ये टाकलेले आहेत. त्यानंतर अशा पद्धतीचे मी किसणी घेतलेली आहे आणि आता हे बटाटे या प्लेटमध्येच किसून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने थोडीशी मोठी किसणी घेतली की जाडसर किस पडतो. आता यामध्ये पाणी टाकूया. पाणी टाकायचं आणि बाकीचे राहिलेले सुद्धा बटाटे या पाण्यामध्येच किसून घेते. आता त्यानंतर दुसऱ्या एका भांड्यात पाणी घेतले आणि त्यामध्ये हा किस टाकून घेतलेला आहे. आता हे किसला थोडंसं धुवून घ्यायचं अशा पद्धतीने, म्हणजे त्यामधला स्टार्च निघून जातो. आता बघूयात, बघा इकडे पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. आता यामध्ये जे पाणी एक पातेल एक्स्ट्राचं टाकलेलं होतं ते मी काढून घेतलेलं आहे. जर हे लागलं तरच आपण ह्या पाण्याचा वापर करणार आहोत, अन्यथा नाही. इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हा साबुदाणा थोडा मोकळा करून घ्यायचा. सगळा साबुदाणा इथे मोकळा करून घ्यायचा आणि त्यानंतरच उकळलेल्या पाण्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आता बघा इथे थोडा थोडा करत साबुदाणा टाकायचा आहे, एकदाच पण टाकू नका. अशा पद्धतीने थोडा थोडा टाकायचा. एकदाच टाकलं तर काय होतं, बुडाला लगेच चिटकून बसेल, त्यामुळे थोडा थोडा टाकायचा आणि त्यानंतर हलवायचं आहे. हलवताना कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेमसुद्धा आपल्याला इथे खूप जास्त वाढवायची नाही, मीडियम गॅसवरच आपण हे साबुदाणा शिजवून घेणार आहे. बघा इथे आता दिसताना थोडंसं आपल्याला याच्यामध्ये पाणी जास्त दिसतंय, परंतु शिजत आला आणि जेव्हा आपण बटाट्याचा किस टाकतो तेव्हा ते घट्टसर होते. आता ह्याला झाकून ठेवूया, झाकून ठेवू, असं शिजू द्यायचं. बघूयात, बघा इथे साबुदाण्याला उकळी आलेली आहे आणि थोडासा घट्टसर झालेला आहे. ह्याला मधून मधून आपल्याला हलवत राहायचं आहे. एकदा झाकण ठेवलं आणि तसंच गॅसवर सोडून द्यायचं नाही, नाहीतर तो बुडाला करपल्या जातो. अजून झाकण ठेवूया आणि पुन्हा एक आपण ह्याला वाफ देऊन घेऊया. आता बघा इथं मी बटाट्याचा किस एकदम स्वच्छ आणि लांब लांब असा झालेला आहे. आता बघूयात आपण आपलं हे साबुदाणा बघा थोडासा पांढरा दिसतोय, पूर्ण ट्रान्सपरंट झालेला नाही. अजून ह्याला थोडा वेळ लागतो शिजण्यासाठी.
पुन्हा झाकण ठेवून पुन्हा एक वाफ देऊन घेऊया. बघा आता इथे आपल्याला हा मस्त असं शिजलेला दिसतोय. बघा दाखवते, थोडा ट्रान्सपरंट दिसतोय आणि घट्टसर सुद्धा झालेला आहे. आता ह्या स्टेजला यामध्ये आपण टाकणार आहे बटाट्याचा किस. बटाट्याचा किस टाकताना पाण्यामधून डायरेक्ट घ्यायचा आणि ह्या साबुदाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस एकदम लवकर पण टाकायचा नाही, साबुदाणा शिजत आला का सर्वात शेवटी टाकून घ्यायचा आणि त्यानंतर पाच मिनिट आपण हा साबुदाणा शिजवून घेणार आहे. त्याचा किस जर शेवटी टाकला तर तो आपण जेव्हा पापड तळतो तेव्हा ते असा वर एकदम मस्त असा दिसतो. साबुदाणा एकदम ट्रान्सपरंट दिसत आहे आणि एक सारखा असा पडत आहे, म्हणजेच साबुदाणा इथे एकदम मस्त असा शिजलेला आहे. एक्स्ट्राचं पाणी जे काढून ठेवलेलं होतं त्याची अजिबात गरज पडलेली नाही, म्हणजेच एक कास चार पट पाणी अगदी बरोबर आहे. साबुदाणा शिजला आहे की नाही त्याची दुसरी टिप्स म्हणजे एका वाटीमध्ये पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये साबुदाणा टाकून बघा. तो साबुदाणा एकाच ठिकाणी घट्टसर राहिला तर तो एकदम व्यवस्थित शिजलेला आहे. इथे मी पापड टाकण्यासाठी प्लॅस्टिकचं कापड घेतलेलं आहे. याच्यावरती पळीच्या साहाय्याने असं टाकायचं आणि थोडंसंच फिरवून घ्यायचं आहे. बघा टाकून अगदी सहज थोडीशी पळी फिरवून घ्यायची, खूप जास्त पण फिरवून घ्यायचं नाही पापडवरून आणि खूप जास्त पातळसुद्धा टाकायच्या नाहीत, थोड्याशा जाडसरच टाकायच्या म्हणजे ते काढताना तुटत नाहीत. अशा पद्धतीने बघा इथे मी हे पळी पापड बनवायला खूप सोपे असतात, लवकर टाकणं होतात. अशा पद्धतीने आपण इथे फटाफट पळी पापड टाकून घेऊया. बघा थोडंसं जाडसरच ठेवायच्या सगळ्या, बाकीच्या पळी पापड सगळ्या अशाच पद्धतीने टाकून घेते. बघू शकता तुम्ही, मी इथे सगळ्या पळी पापड एकसारख्या थोड्याशा जाडसर टाकून घेतलेल्या आहेत. आता याला उन्हामध्ये ठेवूया आणि तीन चार तास झाल्याने थोड्याशा ओलसर असतात तोपर्यंतच ह्या पलटी करून घ्यायच्या. खूप जास्त वाळल्या तर तेव्हा ते तुटतात, सहज निघत नाहीत. दोन ते तीन दिवस ऊन देऊन घेतल्यानंतर बघू शकता तुम्ही ह्या पळी पापड काय मस्त दिसतात, अगदी ट्रान्सपरंट आणि एकदम पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत. वाह, खूपच छान दिसायला तर दिसता येतं.
आणि एकदम छान वाळल्यानंतर आता आपण याला तळून बघूया. तळण्यासाठी एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं का त्यामध्ये आपण हे पापड तळून घेऊया. सुरुवातीला मी एक पापड टाकलेले, बघू शकता तुम्ही लगेच ही पापड कशी फुलून आलेली आहे. काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने मी अजून एक तळून दाखवते. बघा, तेलामध्ये टाकल्या. हे पापड तळताना तेल थोडं मीडियमच गरम ठेवायचं. आता अशाच पद्धतीने बाकीच्या सुद्धा इथे पापड तळून घेतलेले आहेत. दाखवते तुम्हाला. बघा, ही पापड एकदम मस्त दिसते आणि एकदम पांढरी शुभ्र. अगोदरची साईज बघा आणि तळल्यानंतरची साईज बघा, एकदम दुप्पट ते तिप्पट ही पापड अशी फुगून येते. एकदम खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळणारे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड बनवायला पण खूप सोपे आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर कमेंटसुद्धा करा.